नमस्कार. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली हादरवून सोडली, छत्रपतींच्या मराठा सैन्याने अटकेपार झेंडा लावला, त्या छत्रपती घराण्याचे थेट वंशज आज उमेदवारीसाठी तिकीट मिळावे म्हणून दिल्लीत तळ ठोकून आहेत. छत्रपतींच्या दोन वारसांमध्ये महाविकास आघाडीने शाहू महाराजांना मानाने उमेदवारी दिली, पण साताऱ्याचे वंशज उदयनराजे भोसले यांना भाजपचे नेते भेटही द्यायला तयार नाहीत. दिल्लीत ठाण मांडून बसण्याचा उदयनराजे यांचा शनिवार हा तिसरा दिवस आहे. त्यांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी अजूनही भेट दिलेली नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज संध्याकाळी दिल्लीला येणार असून प्रदेश भाजप नेत्यांसोबत उदयनराजेंना शहांच्या भेटीची संधी दिली जाईल. छत्रपती उदयनराजे म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राची शान. अवघा महाराष्ट्र मुजरा करतो या राजेंच्या गादीला. दिल्लीच्या दरबारात मात्र हेच महाराज दोन दिवसापासून भेटीसाठी ताटकळले आहेत. दिल्लीने आजवर महाराष्ट्राची किंमत कधी केली नाही, महाराष्ट्राचा मान कधी जपला नाही, पण आता महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेल्या छत्रपती उदयनराजे यांचा देखील अवमान करण्याचं धाडस करू लागले आहे. उदयनराजेंना सातारा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवायची असली तरी भाजपाने त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. साताऱ्यात त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय प्रदेश भाजप नेत्यांच्या हाती नसल्याने उदयनराजेंनी थेट दिल्ली गाठली. ते राजे असल्यानं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा त्यांना तातडीनं भेट देतील अशी कदाचित त्यांची अपेक्षा असावी, पण त्यांच्या हाती निराशा आली आहे. उदयनराजे यांना शहानी तीन दिवस ताटकळत ठेवले आहे. दिल्लीतील निवासस्थानी शहांच्या निरोपाची वाट पाहण्याखेरीज राजेंच्या हाती काहीही उरलेले नाही. उदयनराजे भाजपचे राज्यसभेतील खासदार असून आणखी दोन वर्षांनी त्यांची वरिष्ठ सभागृहातील मुदत संपणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये उदयनराजे भोसले यांनी लोकसभेतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीच उदयनराजेचे वाजत गाजत भाजपामध्ये स्वागत केले होते. उदयनराजेंचा भाजपा प्रवेश हा दिल्लीत मोठा सोहळा झाला होता. भाजपमध्ये अधिकृतपणे प्रवेश करण्यापूर्वी उदयनराजे यांनी शहांच्या कृष्णमेनन मार्गावर भेट घेतली होती. त्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे अन्य नेते देखील उपस्थित होते. तमाम पत्रकारांनाही शहांच्या निवासस्थानी बोलावण्यात आले होते. त्यावेळी शहांनी निवासस्थानी उदयनराजेंची बडदास्त ठेवली होती. या सोहळ्यानंतर उदयनराजेंना भाजपाने राज्यसभेचे खासदार केले. उदयनराजेंनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी भर पावसात सभा घेऊन वातावरण पालटून टाकलं होतं. या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील यांचा विजय झाला होता. त्याच साताऱ्यातील उदयनराजे यांनी वरिष्ठ सभागृहात क्वचितच कधी पाऊल टाकले असेल. आता पुन्हा त्यांना साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण भाजपने जाहीर केलेल्या राज्याच्या उमेदवारीच्या पहिल्या यादीत उदयनराजेंना स्थान दिले नाही.
त्यामुळे राजे आणखी अस्वस्थ झाले असल्याचे सांगितले जात आहे. राजेंना फडणवीस दिल्लीत येऊन मध्यस्थी करण्याची अखेरची आशा आता उरलेली आहे. उदयनराजेंचा दरारा अख्खा महाराष्ट्र जाणतो. ते उदयनराजे एका तिकिटासाठी एवढा आटापिटा का करत आहेत? आम्हा जनतेला सर्वोच्च पद कोणतं असेल तर ते म्हणजे छत्रपती. मग उदयनराजेंना आपल्या छत्रपती पदाचा विसर पडलाय का, असा सवाल आता जनता विचारू लागली आहे. आज छत्रपतींचे तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांना तिकिटासाठी वणवण करावी लागत आहे. तुम्ही छत्रपती आहात, तुम्हाला कोणत्याही पदाची गरज नाही असं तुम्ही देखील अनेक वेळा सांगितलंय आणि ते खरे आहे. आता तुम्ही छत्रपती आहात हे तुम्हीच विसरला का, असा वास्तववादी प्रश्न आता पडायला लागला. छत्रपतींना तिकीट नाकारणाऱ्या भाजपा आणि महायुतीकडे तुम्ही स्वतः दारोदार हिंडण्यापेक्षा तुमच्या स्टाईलनं तुम्ही त्यांना दम भरायला पाहिजे होता. मला तिकीट द्या, आता देऊ नका, करा कोणालाही उभं, बघू कसा तुम्ही निवडून येतात, बघतो मी, असा दम भरला असताना आज ज्यांच्याकडे तुम्ही तिकीट मागत फिरताय ते सगळे तुमच्या जलमंदिरमध्ये येऊन ठाण मांडून बसले असते. हे जनतेच्या मनातले उद्गार आहेत. छत्रपती राजांचा असा अवमान महाराष्ट्र सहन करील काय? तुमचा संताप तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.